नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला म्हटलं ब्लॉग बनवायचा आहे, पण चला सुरुवात कुठून करावी म्हटलं. रोजची कामं तर आहेच आपली, सकाळी भरपूर अशी कामं असतात, पाणी वगैरे येतं, पण म्हटलं चला आता स्वयंपाक बनवून घेत आहे. कोणाकोणाला नैवेद्याची थाळी रोज रोज काय बनवावं हा प्रश्न असतो, मलाही असतो, पण म्हटलं आज छानपैकी पंचमेल दाल इथे बनवून घेत आहे. मी डायरेक्ट कुकरमध्येच बनवते. पंचमेल डाळ म्हणजे 5 डाळी मिक्स असतात, ती भाजी मी इथे बनवून घेते. कुकरमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. 3 कांदे मीडियम साईजचे कट करून ते टाकून घेतलेले आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. साधी सिंपल भाजी पण अगदी टेस्टी अशी लागते. त्याच्यामध्ये एक टोमॅटो मोठा कट करून तो टाकून घेतलेला आहे, तोसुद्धा मिक्स करायचा. थोडा सॉफ्ट झाला की त्याच्यानंतर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट आहे ना ती टाकून घ्यायची आहे 1 चमचा, आणि छानपैकी मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे भाजी छान पंचमेल दालची बनवून घेते. आमच्याकडे कांदा आणि अद्रक लसूण चालतं म्हणून आम्ही यूज करतो. तुम्हाला नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. तर त्याच्या जागी थोडंसं खोबऱ्याचं कूट वगैरे तुम्हाला याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर टाकून घेतली 1 ते 1.5 चमचा, 1 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे धणा पावडर टाकून घेतलेली आहे आणि छानपैकी मिक्स केलेला आहे. ग्रेव्ही तुम्हाला किती हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी घ्यायचं आहे. मी इथे 3 ग्लास पाणी इथे टाकून घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि छान आता पाण्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर ही बघा ही मिक्स डाळ आहे, ही स्वच्छ आधीच मी धुवून घेतली होती 2-3 पाण्याने आणि त्याच्यानंतर पाण्यात ठेवलेली होती आणि आता ती कुकरमध्ये टाकून घ्यायची आपल्याला. कुकरमध्ये भाज्या बनवल्या ना अगदी झटपट आणि लवकर पण छानही होतात. असं नाही की तुम्ही कढईत बनवते, पण कुकरमध्ये सुद्धा अगदी छान अशी भाजी होते, त्याला तरीसुद्धा येते. तुम्ही तेल त्यानुसार टाका, तर चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतले आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर बिना कांदा लसूणची बनवायची असेल तर मी मगाशी सांगितलं की त्याच्यात तुम्ही खोबऱ्याचं कूट वगैरे टाकायचं आहे आणि अगदी टेस्टी अशी भाजी तयार होते ही पंचमेल दाल. खूप मस्त लागते, अगदी साधी सिंपल आहे, काहीच त्याला साहित्य नाही, जास्त वाटण नाही, काही नाही, पण अगदी चविष्ट अशी भाजी होते. घरात सगळ्यांना आवडते म्हणून म्हटलं चला आज तीच बनवूया. रोज रोज काय आपण पंचपक्वान्न बनवत नसतो, कोणीच नाही बनवत, तर रोज काय बनवायचा हा प्रश्न असतो ना. तर गणपती बाप्पांना काय, देवांना काय, त्यांना तुम्ही मनापासून जी इच्छा असेल, म्हणजे मनापासून जे केलेलं आहे तर चटणी भाकरसुद्धा गोड असते त्यांना. तर इथे चपाती वगैरे बनवून घेत आहे. बाजूला कुकर ठेवला आहे भाजीचा. 2 किंवा 3 विसल झाली ना तर अगदी छान अशी डाळ आपली कोणतीही भाजी असो कुकरमध्ये मस्त अशी रेडी होऊन जाते. त्याच्यानंतर इथे चपाती वगैरे बनवून घेत आहे मी. तर म्हटलं चपातीच बनवूया आणि तुम्हाला वाटलंच असेल तर मी ही भाजी भाकरीसोबतही छान अगदी टेस्टी अशी लागते. पण इथे चपात्या वगैरे बनवून घेते. त्याच्यानंतर आता इथे भात वगैरे लावून घेणार आहे. एवढं झालेलं आहे स्वयंपाक, पण त्याच्यासोबत भात असेल ना तर अगदी छान मस्त भाजी अशी लागते आपली आणि थोडी मसाला टाईप भाजी लागते. तर थोडासा राईस असला म्हणजे कसं भाजी छान लागते. आणि नैवेद्य दाखवायचा आहे तर भात तर पाहिजेच आपल्याला, कारण ताटामध्ये भात हा लावावाच लागतो नैवेद्यासाठी. तर आमच्या घरी भात हा बनवलाच जातो, नाही तर मग नुसता भातही बनवून मी दही भात किंवा मग दूध भात वगैरे सुद्धा नैवेद्याचं दाखवत असते. तर भातही बनवून घेतला. त्याच्यानंतर 2-3 मिरच्या होत्या त्या बनवून घेते, म्हटलं नैवेद्याला लागणार आहे. तर 2 मिरच्या अशा कट करून घेतल्या आणि त्याच्या 4-5 अशा मिरच्या, अख्ख्या मिरचीची भजी इथे बनवून घेत आहे मी. अख्खी मिरची थोडंसंच पीठ वगैरे डिशमध्ये घेतलं, म्हटलं चला नैवेद्यापुरतं लागणार आहे तर तेच नैवेद्य आपणच खात असतो थोड्या वेळाने, नाव तर देवाचंच असतं. पण चला आता त्यानिमित्तानेच बनवलेलं आहे. 2-3 मिरच्या घेतल्या तर 4 मिरचीची भजी इथे माझी झालेली आहे. तेलामध्ये छान टाकून घेतलेलं आहे. चण्याचं पीठ घेतलं, त्याच्यात अजवाईन टाकलं, थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार, थोडंसं हिंग टाकलं बस आणि पीठ मिक्स केलं. आणि त्याच्यानंतर मिरचीला कट दिलेला आहे आणि मिरची पिठामध्ये घोळून तेलामध्ये टाकून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मिरचीची भजी तयार होते. झालेला आहे स्वयंपाक माझा.
स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे. सकाळची आरती वगैरे झाली होती, मग म्हटलं चला स्वयंपाकासोबतच तुमच्यासोबत शेअर करूया. तर सगळं करून झालेलं आहे आणि ताटही नैवेद्याचं तयार केलेलं आहे, तो तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर चला बघून घेऊया छानपैकी. हे बघा, नैवेद्याचं ताट इथे मी बनवून घेतलेलं आहे. तर म्हटलं स्वयंपाक रेडी झाला तर नैवेद्याचं ताट बनवून घेऊया. तर इथे आहे केवटी डाळ बनवली, पंचमेल डाळ म्हणजे तुमच्यासमोरच बनवली मी. आणि चपाती आहे, नंतर इथे प्लेन राईस आहे म्हणजे भात, आणि त्याच्यानंतर दही भात आहे. इथे दही भात आणि साखर मिक्स करून हे बनवलेलं आहे. याचा नैवेद्य सगळ्यात उत्तम असतो. तुम्ही काही नाही बनवलं आणि दही भाताचा नैवेद्य जरी दाखवला तरीही चालतं, खूप चांगलं असतं. इथे चटणी आहे, त्याच्यानंतर इथे सलाड आहे, पापड आहे आणि मिरचीची भजी आहे. तर अशा पद्धतीने साधी सिंपल थाळी आपण रोजचं जे स्वयंपाक घरात बनवतो तेच तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. पण भात आपण बनवलेलाच असतो, तर त्याच्यामध्ये तुम्ही दूध भात किंवा मग दही भात अशा पद्धतीने ठेवू शकता. तर मी आता हे नैवेद्य दाखवून घेते. अशा पद्धतीने थाळी माझी तयार झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
तर चला आता नैवेद्य वगैरे दाखवते. यश पण आलेला आहे स्कूलमधून. हे घे. तर यशला म्हटलं पकड. तर चला आता नैवेद्य वगैरे दाखवून देते. तिथे स्वयंपाक रेडी झाला आहे. प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे तत्वप्रसादं समर्पयामि. चला नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे, हे बघा. आणि आता थोडा वेळ मी इथेच ठेवणार आहे ते. त्याच्यानंतर तोपर्यंत बाकीचे थोडंसं झाडू वगैरे मारून घेते, घरात पसारा झाला स्वयंपाकाचा, आणि मग जेवणाला वगैरे बसतो, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे. कारण यश येतो मग त्याच्यानंतरच आम्ही बसत असतो जेवायला. हा यश आला आहे स्कूलमधून, पलक यायची बाकी आहे, ती अजून उशिरा येणार. मग आता जेवणाला वगैरे बसतो, झालेलं आहे. चला बस बघून घेऊया पुढचं काय काय होतं, सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत.
आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघितलंच दुपारी छान अशी थाळी बनवली होती. तर आता छानपैकी संध्याकाळ झालेली आहे, आरतीचा टाईम होणार आहे, म्हणून म्हटलं चला छानपैकी थोडेसे रव्याचे लाडू बनवूया. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. तर रव्याचे लाडू मी कोणत्या पद्धतीने बनवते हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यानंतर इथे रवा घ्यायचा आहे आपल्याला. 2 वाट्या रवा घेतलेला आहे. हे बघा इथे सगळं साहित्य, 2 वाट्या रवा घेतलेला आहे. त्याच्यानंतर दळलेली साखर घेतली आहे 1 वाटी. आपल्याला थोडंसं इथे बेसन पीठ लागणार आहे, म्हणजे 100 ते 150 ग्राम बेसन पीठ घेतलं आहे. एलची पावडर आहे, मनुके घेतलेले आहेत, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट कट केलेले आहेत आणि घी आहे. तर सगळ्यात आधी आपण हे रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे मी, हा बघा मोजून घ्यायचा आहे. तुम्हाला किती बनवायचे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही इथे रवा घ्यायचा आहे. तर हा रवा मी इथे टाकून घेते 2. याच्यामध्ये 3 ते 4 चमचे आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचं आहे. ह्या रव्याला हे तेल छानपैकी असं चोळून घ्यायचं आहे, चांगलं चोळून घ्यायचं आहे याला आधी. सगळ्या रव्याला, दाण्याला, प्रत्येक दाण्याला हा तेल पूर्ण लागलं पाहिजे छानपैकी. हे बघा सगळ्या रव्याला मी इथे तेल चोळून घेतलेलं आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे एक प्रकारे याला मोहनच टाकलंय आपण, तर हे झालेलं आहे असं लावून.
इथे करून घेतलं होतं 1 ते 1.5 वाटी. आपण हे पाणी ग्लासात ट्रान्सफर करून घेऊया आणि आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता हे गरम केलेलं पाणी अगदी गुणगुणा घ्यायचं आणि त्याच्याने आपल्याला इथे छानपैकी लागेल त्यानुसार अगदी थोडं थोडं टाकून इथे डो बनवून घ्यायचा आहे एक प्रकारे याचा. तर 2-1 वाटी पाणी तुम्ही गरम करा आणि लागेल तितकंच यूज करा. अगदी डो बनेल त्यानुसार आपल्याला इथे पाणी लागत त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. तर हे बघा छानपैकी असा डो झाला आहे. मला फक्त अर्धी वाटी इतकंच पाणी लागलेलं आहे, बाकीचं उरलं आहे. तर लागेल त्यानुसार पाणी घ्या तुम्ही. तुम्ही किती क्वांटिटीत बनवताय त्यानुसार ते यूज करायचं आहे. तर छानपैकी असा डो बनवून तयार झालेला आहे. हा बघा असा चोळून घ्यायचा चांगला आपल्याला याचा गोळा. बघा हा असा डो बनवून घेतलेला आहे मी इथे. तर अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता हा डो झाला आहे तर याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे अगदी. हे बघा असं. तर या पद्धतीने आपल्याला मुठ्या बनवून घ्यायचे याचे. हे बघा अशा पद्धतीने हे मुटके बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने सगळे मी इथे बनवून घेते. हे बघा तर हे मुठिया बनवून तयार आहे आणि तेलही गरम करायला ठेवलेलं होतं, तर तेलही गरम आपलं झालेलं आहे. त्याच्यात हे मुठिया सोडून घ्यायचे आहेत, जितके मावतील ते आपल्याला इथे तळून घ्यायचे छानपैकी. आणि गुलाबी रंगावर मस्त इथे तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत आपल्याला. आधी हाय फ्लेम ठेवायची, त्याच्यानंतर मग मीडियम करून घ्यायचं आहे. आणि छानपैकी याला गुलाबी रंग येतो तोपर्यंत आपण तळून घेऊया. हे बघा असे सोडून घ्यायचे तेलामध्ये. तर हे बघा छानपैकी अशा पद्धतीने मुठिया मी इथे तळून घेतलेले आहेत. तर असे गुलाबी रंगावर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता याला आपण तुकडे करून घेऊया आणि दुसरे सुद्धा मी इथे ठेवलेले आहेत तळण्यासाठी. तर हे सुद्धा छान असे गुलाबी रंगावर मी इथे हे सुद्धा दुसरे मुठिया तळून घेते. तोपर्यंत हे जे आहेत हे आपल्याला इथे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर मी गरम आहेत म्हणून उलटणीने हे बघा अशा पद्धतीने दाबते, म्हणजे मधली स्टीम त्याची बाहेर निघेल आणि ते थंड होतील, म्हणजे आपल्याला दळायला इझी पडेल. तर अशा पद्धतीने मी इथे प्रेस करून घेते. उलटणीने असं केलं म्हणजे मधली सगळी स्टीम बाहेर निघते आणि छानपैकी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं बारीक. हे बघा, हे मुठ्या तोडून घेतले होते, थंड झालेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला बारीक असे दळून घ्यायचे आहेत, म्हणजे जाड रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला करून घ्यायचे आहेत.
तर हे बघा, ह्या टेक्स्चरमध्ये आपल्याला पाहिजे. तर अशा पद्धतीने इथे मिक्सरमध्ये मी इथे काढून घेतलं आहे. तर हे ताटात काढून घेते. याच पद्धतीने सगळं मी इथे दळून घेते मुठिया. तर हे बघा, सगळं अशा पद्धतीने इथे दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची, दळलेली साखर घ्यायची. तर मी रवा अर्धी वाटी वाढवला होता, तर मी इथे साखरसुद्धा अर्धी वाटी इथे वाढवणार आहे. तुम्हाला अनुसार क्वांटिटीने तुम्ही घेऊ शकता. अर्धी वाटी मी इथे साखर टाकून घेते. तर ही साखर सगळी छानपैकी याला अशी चोळून घ्यायची आहे. पूर्ण याला लागली पाहिजे, पूर्ण रव्याला मिक्स झालं पाहिजे. तर हे बघा, दळलेली साखर छानपैकी याच्यात पूर्ण अशी मिक्स करून घेतली. हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या दाण्या दाण्याला छानपैकी सगळं मिक्स होतं, एकजीव होतो सगळं. तर हे करून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने चोळून घेतलेले आहे. याच्यात थोडेसे मी इथे ड्रायफ्रूट आहे ना, तुपामध्ये हे तूप मेल्ट करून घेतलं होतं, याच्यामध्ये थोडेसे गरम करून घेते, म्हणजे फ्राय करून घेते, भाजून घेते. हे बघा, तुकडे करून घेतलेले होते, क्रश केलेले. अगदी 1 मिनटं आपण फक्त याला असं परतून घ्यायचं आहे. घेतलेले आहेत. तर याच्यामध्येच मी इथे मनुके टाकून घेते, ते सुद्धा 1 मिनटं असं परतून घेते. हे परतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आपल्याला रव्यामध्ये, हे सगळं टाकून घ्यायचं. अजून अगदी 2 ते 3 चमचे आपण इथे तूप घेऊन घ्यायचं आहे. जे आपण 100 ग्रॅम इतकं चण्याचं पीठ घेतलं आहे ते टाकून घ्यायचं. याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. अजून तूप टाकून घेते मी याच्यात. भाजून घ्यायचं आहे आपल्याला, याच्या गाठा मोडून घ्यायच्या अशा पूर्ण. तूप पूर्ण भाजून घ्यायचं आहे. छान गुलाबी रंगावर आलं की त्याच्यात टाकूया आपण. तर हे बघा, छानपैकी असं परतून झालेलं आहे चण्याचं पीठ, गुलाबी रंग आलेला आहे. तर आता हे आपण त्याच्यात टाकून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहेत दोघं चांगलं. याच्यानेच मी गरम आहे म्हणून याच्यानेच मिक्स करते आधी, नंतर हाताने. सुद्धा 1 वाटी तूप घेतलेलं होतं, ते लागलं आहे तर हे टाकून घेते राहिलेलं. आणि त्याच्यानंतर एलची पूड टाकून घ्यायची थोडीशी आपल्याला इथे. आणि हे चांगलं आता मिक्स करून घेते मी सगळं. हे बघा, या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं चोळून घेते आधी. तर हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर याच्या लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला किती क्वांटिटीत घ्यायचे, अगदी छोटे मोठे त्या पद्धतीने तुम्ही इथे वळून घ्यायचे. मी अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये इथे लाडू वळून घेते. हे बघ, या पद्धतीने. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे लाडू मी इथे वळून घेते.
तर हे बघा, असे छान गोल गोल छोटे लाडू मी इथे वळून घेणार आहे. हे बघा, तर हे बघा, अशा पद्धतीने लाडू मी इथे वळून घेते. सगळे लाडू अशाच पद्धतीने इथे थोडे थोडे घ्यायचे, लहान मोठे तुम्हाला जसे आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. नाही तर मग याचे मोदकसुद्धा बनवू शकता तुम्ही. मोदकचा जो साचा असतो त्याच्यामध्ये टाकून छानपैकी लाडू वळून झालेले आहेत. काही लहान केले, काही थोडे मोठ्या साईजचे केलेले आहेत. दोन याच्यात करून घेतलेले आहेत मी. तर अगदी छान असे वळले जातात आणि लाडू खूप छान टेस्टी लागतात. चण्याचं पीठ टाकल्यामुळे ना अजून छान असे लाडू होतात. हे बघा, बघू शकताय तुम्ही, अगदी मस्त असे आपले लाडू खुसखुशीत होतात अगदी आणि खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने रव्याचे साधे सोपे पद्धतीने बनवून घेतलेले आहेत लाडू. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि खूप छान आणि टेस्टी लागतात हे लाडू. तर बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे प्रसादासाठी. तर चला आता आरतीची वगैरे तयारी करते आणि तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्याही किचनमध्ये ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
एक, दोन, तीन, चार.
गणपती की जय जयकार.
पाच, छः, सात, आठ.
गणपती हमारे साथ.
9, 10, 11, 12.
गणपती है सबसे प्यारा.
13, 14, 15, 16.
गणपती है सबसे भोला.
17, 18, 19, 20. गणपती हमारे बीच.
गली गली में उंदर,
गणपती सुंदर.
सिंगम.